नमस्कार सर्वांना, धुलवडीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा आमचं धुलवडीचं मटण. मटण धुवून मी आधी हळद मीठ लावून ठेवले, अद्रकची पेस्ट लावून ठेवली आणि कांदा भाजायला टाकलाय. कॅमेरा धरायला कोणी नाही ना, त्याच्यामुळे मग मीच कॅमेरा पण पकडते आणि मीच भाजी पण बनवते, त्याच्यामुळे माझा जास्त कॅमेरा हलतोय, माफ करा. हे बघा मॅरिनेट करून ठेवले मी मटण, मिळ मीठ हळद आणि आलं लसणाची पेस्ट लावून ठेवली. बघा असं आळणी मटण शिजवून ठेवलं बिगर तिखटाचं. आता मी मसाले बारीक करते. ही मसाले बघा, वला नारळ आणि लसूण आणि अद्रक ही एकत्र बारीक केले आणि ही कांदा आणि खडा मसाला, ही कोथिंबीर ही एकत्र मसाला बारीक केलेली, हिरवं वाटण आहे तो, वरनं कोथिंबीर टाकायला. तर आपण भाजी मी भाजी फोडणीला टाकायला लागली. मसाला सगळा हिरवं वाटण आणि वल्ला नारळ बारीक केलेला, अद्रक लसूण एकत्र केलेलं, ही मी चांगलं भाजून घेते तेल सुटेपर्यंत. आणि हो का ही सुकी भाजी बनवली आणि ही पातळ.